हॅलो नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे A to Z funny या चॅनलमध्ये. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही तर थंबनेल बघितलंच असेल, तर आजचा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो, खूप जणांनी मला कमेंट केले की हा व्हिडिओ बनवतो, शॉर्ट व्हिडिओ बनवतो, कॉमेडी बनवतो, बघून बनवतो, याचं त्याचं बघून बनवतो. तर मित्रांनो आहे काही व्हिडिओ मी बघून सुद्धा बनवलेले आहेत, काही मनाने सुद्धा बनवलेले आहेत मित्रांनो. आणि काही लोकांना असं वाटतं की व्हिडिओला काही वेळ नाही लागत, असं हे असं करतो, हे असं कॅमेरा धरतो आणि सोडतो. तर मित्रांनो तुम्ही आज पूर्ण बघणार आहे आम्ही जो शॉर्ट व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ जो बनवतो तो कसा प्रकारे शूट करतो, काय काय प्रॉब्लेम्स येतात, काय काय होतं त्यामध्ये, अशा सर्व प्रकारे तुम्हाला सांगतो. तुम्ही जर मला सबस्क्राईब, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही जर तुम्हाला सांगतो चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण की तुम्ही ह्या व्हिडिओ थ्रू इथून पुढे सगळेच व्हिडिओ असे होतील मित्रांनो. यामध्ये तुम्ही असं काय काय शिकणार सांगतो तुम्हाला मित्रांनो. तुम्ही याच्यात व्हिडिओ कसे बनवतात, कुठून बघून बनवतात आणि सगळ्यात महत्त्वाचं एडिटिंग जे आहे मित्रांनो ते तुम्ही शिकणार आहे मित्रांनो. प्लीज मित्रांनो चॅनलवर आले असाल तर चॅनल नक्की बघा मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो माझा हा, तुम्हाला नक्की कळेल एडिटिंग कशी करायची, व्हिडिओ कसा बनवायचा, कॅमेरा कसा धरायचा, काय कसं करायचं सगळं तुम्ही मी जो शॉर्ट व्हिडिओ बनवतो, शॉर्ट व्हिडिओ कसे बनवायचे ते पण तुम्हाला कळेल मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रा, तुला युट्यूबर व्हायचं आहे ना तर लाजायचं नाही, कॅमेऱ्यात बोलायला लाजायचं नाही, स्वतः व्हिडिओ बनव, कुणाचंही ऐकायचं नाही, चार लोक काय म्हणते याच्याकडे कोणत्याही प्रकारे लक्ष देऊ नको मित्रा. तुला सांगतो तू क्रिएटर होणार मित्रांनो. मला माझ्या चॅनल तू बघतोय ना, तू नक्की युट्यूबर होणार मित्रांनो. तर चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब कर, व्हिडिओला लाईक कर, कमेंट कर आणि शेअर कर मित्रा. तुला मी सांगणार मित्रा, तुला सांगतो कोणीही पोसायला येत नाही मित्रांनो, कष्ट करायला लाजायचे नाही, कोणी दुःख सुख दुःखात कोणीही कोणाला साथ देत नाही. दुनिया झुकती है सिर्फ झुकाने वाला चाहिए दोस्तों. तुम्हाला सांगतो मित्रांनो, नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघ, तुला काहीतरी यातून शिकायला भेटेल मित्रा. चल तर व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो आम्ही आता व्हिडिओ शूट करतोय, तुम्ही बघा आम्ही कशा प्रकारे व्हिडिओ शूट करतो. लक्ष देऊन लक्षपूर्वक पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, स्किप करू नका. तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ बघितला तुम्हाला कळेल की आम्ही कसा शॉर्ट व्हिडिओ तयार करतो, कसा एडिटिंग करतो मी आणि अपलोड कशा प्रमाणे करतो, हे सर्व काही कळेल मित्रांनो. तो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला मित्रांनो व्हिडिओ स्टार्ट करतो मी. एक माहिती आहे ना, 1 2 3.
होय हो, तुम्ही लय शिकेले ना, मला एक प्रश्नाचं उत्तर द्या. नरेंद्र मोदीचं नाव काय?
आम्ही जेव्हा म्हणतो तेव्हा चालू करा. 1 2 3 म्हटलं ना, 1 2 3.
होय हो, तुम्ही लय शिकेले ना.
आता जर माझ्याकडे कॅमेरा धर. तर बघा मित्रांनो, एकदा ती बोलली, आता एकदा मी बोलणार आहे.
हा लय शिकलेलो आहे मी. हा मित्रांनो, एकदा तिने कॅमेरा धरला, मी बोललो, मी कॅमेरा धरला, ती बोलली. आता परत मी कॅमेरा धरतो, आता ती बघा काय म्हणते. अशा प्रकारे व्हिडिओ तुम्ही शूट करू शकता मित्रांनो. इकडे लक्ष द्या, लक्षपूर्वक बघा. एक तुम्हाला एक प्रश्न उत्तर दे माहिती, 1 2 3.
तर मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, नरेंद्र मोदीचं नाव काय?
तर मित्रांनो, तिनं मला प्रश्न विचारला नरेंद्र मोदीचं नाव काय आहे, तर बघा माझ्या रिॲक्शन देण्याची वेळ आली. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, रिॲक्शन आपण जेव्हा देतो तुम्हाला एडिटिंगमध्ये कळणारच आहे. रिॲक्शन दिल्यानंतर ते ब्लॅक अँड व्हाईट करायचं, त्याला थोडासा आवाज कसा द्यायचा, साऊंड इफेक्ट कसे द्यायचे, हे सर्व सगळं कळणार आहे मित्रांनो तुम्हाला. काय कर, 2 म्हटल्यानंतर क्लिक ते दाब, तेव्हा व्हिडिओ चालू. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही हा shortvideo मी कसा बनवला ते बघितले मित्रांनो. तर काहीतरी कल्पना असते मित्रांनो शॉर्ट व्हिडिओची, त्या प्रकारे करायची मित्रांनो. दोघातच आम्ही नवरा बायकोतच व्हिडिओ बनवतो मित्रांनो. एक वेळेस ती कॅमेरा धरते, ज्यावेळेस मला बोलायचं असतं ती कॅमेरा धरते, तिला बोलायचं असतं मी कॅमेरा धरतो मित्रांनो. आणि मित्रांनो तुम्हाला एडिटिंगमध्ये सर्व काही कळेल, तो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा मित्रांनो. आणि तुमच्या काही अडचणी असतील, काही असतील, काय असेल, तुम्हाला काही कमेंट करायची असेल तर मित्रांनो तुमच्या ज्या अडचणी असतील त्या कमेंटमध्ये कळवा, मी नक्की तुम्हाला मदत करेल मित्रांनो. त्या कमेंटवर नक्की तुम्हाला रिप्लाय करेल मित्रांनो. 100% आपला मराठी माणूस पुढे गेलाच पाहिजे मित्रांनो. खूप खूप जण लाजतात मित्रांनो व्हिडिओ तयार बनवण्यासाठी, लाजायचं नाही, अजिबात लाजण्याचं कारण नाही मित्रांनो. तुम्हाला मी लय वेळेस सांगितलं, लाजायचं नाही, कोणत्याच गोष्टीला लाजायचं नाही मित्रांनो. तू यूट्यूबर होणार मित्रा, तू फक्त स्वतःवर विश्वास ठेव. तर चल मी तुला आता एडिटिंग कशी करायची ते सांगतो. तर मित्रांनो आता मी तुम्हाला दाखवणार एडिटिंग कशी करायची, तर चला मोबाईलच्या स्क्रीनवर दाखवा. तर मित्रांनो आता एडिटिंग कशी करायची ते सांगणार आहे मी तुम्हाला. तर आता आपण आहे मोबाईलच्या स्क्रीनवर मित्रांनो. तर बघा, तर मी आता काइन मास्टर ॲप्लिकेशन वापरतो एडिटिंगसाठी. तर एडिटिंग घ्या बघा, आता इथं न्यू, क्रिएट न्यू. आता आपण इथं क्रिएट न्यूवर क्लिक केल्यानंतर आता मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकणार आहे, यूट्यूबवर shortvideo टाकणार आहे. ते मग बघा इथं तुम्हाला दिसतंय मित्रांनो एकूण 9.16, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं खाली तुम्हाला दिसू शकतं मित्रांनो, खाली आहे क्रिएट, तर ते क्रिएट नावावरती क्लिक करायचं. क्रिएटवर क्लिक केल्यानंतर जो आपण व्हिडिओ घेतलेला आहे, जो आपण shortvideo जो बनवलेला आहे तर तो व्हिडिओ इथं इम्पोर्ट करून घ्यायचा मित्रांनो. तो व्हिडिओ इम्पोर्ट करायचा. त्यानंतर तुम्हाला सांगतो मित्रांनो व्हिडिओ कसा बनवायचा. बघा आता अशा प्रकारे तो व्हिडिओ इम्पोर्ट करायचा, कट बटन दाबायचं. ते झाल्यानंतर आधी तो चेक करून बघायचा मित्रांनो, तो बरोबर आलाय का नाही. तुम्हाला आवाज वाढून दाखवतो.
बर, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. नरेंद्र मोदीचं नाव काय?
तर मित्रांनो एक व्हिडिओ इम्पोर्ट करायचा राहिला तर तो व्हिडिओ मी मीडियामध्ये जाऊन हे पुन्हा कॅमेऱ्यामध्ये जाऊन पुन्हा तो घेतोय त्यामध्ये. हां, तर बघा मित्रांनो तो व्हिडिओ आता आलेला आहे. तर मित्रांनो ते सिरियलवर नव्हते लागले, व्यवस्थित नव्हते आले ते क्लिप, तर त्यामुळे मी पुन्हा एकदा क्लिप हे केलं. तर तुम्ही पुन्हा एकदा बघू शकता, एकदा व्हिडिओ चालू करून दाखवतो मी.
होय हो, तुम्ही लय शिकेले ना?
हा, लय शिकलेलो आहे मी.
बर, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. नरेंद्र मोदीचं नाव काय?
तर आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, असं आहे मित्रांनो, काही पार्ट याच्यातले आपल्याला डिलीट करायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं, थोडंसं असं झूम करायचं मित्रांनो, जो पार्ट आपल्याला नको आहे. आता एक मिनटं, आता व्हिडिओ चालू करायचा.
होय हो, तुम्ही
आता थोडंसं ती बोललेली थोडंसं त्यावरती क्लिक करायचं, थोडंसं पुढे घ्यायचं. जो पार्ट नको आहे आता ट्रिम आणि स्प्लिट हे बटन आहे त्यावरती क्लिक करायचं. स्ट्रीम लेफ्ट म्हणजे लेफ्ट साईडचा आपल्याला कट करायचं म्हणून लेफ्ट साईडला, लेफ्ट साईड कट झाला. आता डायरेक्ट व्हिडिओ कसा चालू होतो बघा.
होय हो, तुम्ही लय शिकेले ना?
हां बघा आता ती म्हटली तुम्ही लय शिकेले ना. त्यानंतर हे बघा मित्रांनो, पुढचा नको असलेला पार्ट कट करायचा.
शिकेले ना?
पुन्हा एकदा त्या रोवरती त्यावरती क्लिक करायचं, जो व्हिडिओचा क्लिक आपल्याला कट करायचं ते त्यावरती क्लिक करायचं. नंतर स्ट्रीम अँड स्प्लिट त्यावरती क्लिक करायचं. स्ट्रीम राईट इकडे 2 नंबरला ऑप्शन इथं स्ट्रीम राईट त्यावरती क्लिक करायचं. नको असलेला भाग निघून जातो मित्रांनो.
होय हो, तुम्ही लय शिकेले ना?
असं प्रत्येक व्हिडिओला करून घ्यायचं मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे मी त्याचं सगळं स्प्लिट जो नको असलेला भाग आहे तो कट केला. तर आता इथे रिॲक्शन देतोय मी बघा, हे असं.
ह्या अशी जी रिॲक्शन होतो ह्या व्हिडिओला ब्लॅक अँड व्हाईट करायचं, तर त्यावरती क्लिक करायचं मित्रांनो. इथं फिल्टर ऑप्शन आहे बघा, इथं फिल्टर, ते फिल्टर नावावरती दाबल्यावर इथं मोनो म्हणून एक ऑप्शन येईल, त्या मोनोवर दाबायचं. याच्यापैकी कोणतंही एक निवडायचं. बघा ब्लॅक अँड व्हाईट होतं. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आता याच्यात आपल्याला आवाज यायचा आहे. तर आवाज म्हणजे मी यूट्यूबवरून 2-3 असे साऊंड इफेक्ट मेम्स असे डाउनलोड केलेले, त्यामुळं बघा ऑडिओवर दाबायचं, ऑडिओवर दाबल्यानंतर फोल्डर्समध्ये जायचं, नंतर डाउनलोडवर, आणि मी ते आवाज डाउनलोड केलेले आहेत. ते आता यूट्यूबवरचे कसे डाउनलोड करायचे हे आम्हाला व्हॅलिड नाही, त्यामध्ये सांगता येत नाही मित्रांनो कसं करायचं. तर हे ॲप बघा, आता हे बघा आता किती मस्त वाटेल तुम्हाला सांगतो मित्रांनो. हे जसं आपण जिथं डचकतोय तिथून तो कट करायचं, तिथून तो लावायचं मित्रांनो. बघा आता, आणि इथं हसण्याचा आवाज टाकायचा. हसण्याचा आवाजसुद्धा मी डाउनलोड केलेला आहे, तो डाउनलोड करायचा आम्हाला अनुमती नाही आहे, पण तरी मित्रांनो मी ना तुम्हाला नेक्स्ट तुम्ही जर तुम्हाला पूर्णपणे डाउनलोड कसे करायचे काय ते चा व्हिडिओ पाहिजे असेल तर मी तो टाकू शकतो, तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशा प्रकारे मी तो आवाज ॲडजस्ट करायचा आपल्या पद्धतीने. तुम्ही मित्रांनो, तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्ही जी कोणताही क्रिएटर असो, तुम्ही 20-30 सेकंदाची रील बघता, नाही आवडली स्क्रोल करून टाकता, पण तुम्हाला सांगतो एडिटिंगचा एक असा त्रास आहे की एडिटिंग म्हणजे खूप अवघड काम आहे मित्रांनो. कुठल्याही क्रिएटरला तुम्ही विचारू शकता, खूप अवघड काम आहे मित्रांनो एडिटिंग, खूप अवघड आहे. तर आता बघा मित्रांनो, आणखी काही आहेत माझ्याकडं, मी ते जोडतो. डाउनलोड आम्हाला सांगता येत नाही मित्रांनो, याच्या यूट्यूबचं हे कसं डाउनलोड करायचं ते आम्ही सांगू शकत नाही मित्रांनो. आज अशी परवानगी नाही आहे. यूट्यूबवरून आपण कसं ना हे डाउनलोड करू शकतो हे सांगण्याची परवानगी यूट्यूबने दिलेली नाही. तर मी ते सांगू शकत, यूट्यूबवरूनच डाउनलोड केलेलं आहे मी, ते मी सांगू शकत नाही. कोणताही यूट्यूबर तुम्हाला खरंच सांगू शकत नाही मित्रांनो. अशा प्रकारे मी बघा आता एडिटिंग तुमच्या समोर आहे, किती वेळेस मी व्हिडिओ असा हे करतोय ते करतोय ते बघा मित्रांनो. तुम्ही बघा, तुम्ही तर आता पूर्ण व्हिडिओ बघा कसा वाटतो, एकदा चालू करून दाखवतो मित्रांनो तुम्हाला.
होय हो, तुम्ही लय शिकेले ना?
हा, लय शिकलेलो आहे मी.
बर, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, नरेंद्र मोदीचं नाव काय?
बघा थोडंसं अजून पण हे फिट होण्याचं राहिलंय, तरी ते हां इथून नको असलेला भाग कट करून टाकायचा आहे मला. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी ते
प्रश्नाचं उत्तर द्या. नरेंद्र मोदीचं नाव काय?
हा तर मित्रांनो, याचा आवाज वाढवायचा बघा. इथं मिक्सर आहे, हे हा 200 करायचं. हे left audio volume left side आणि हे राईट साईड 0 करून टाकायची. बघा, एकदम आवाज दोन्ही साईडनं चांगला येतो. हेडफोन लावलेला असेल तर एकदम अतिउत्तम आवाज येतो मित्रांनो. सगळ्या क्लिपला मी तसं करतोय, बघून घ्या मित्रांनो तुम्ही. जरीही काही अडचण आली तरी मला कळवा कमेंटमध्ये. आणि बघा, हा जो मी ब्लॅक अँड व्हाईट पार्ट केला त्याचा ऑडिओ नको आहे आपल्याला, तो ऑडिओ असा बंद करून टाकायचा. आता पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा मित्रांनो कसा वाटतोय.
होय हो, तुम्ही लय शिकेले ना?
हा, लई शिकलेलो आहे मी.
बर, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. नरेंद्र मोदीचं नाव काय?
अशा प्रकारे तयार झाल्यावर इथं तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ह्या साईडला इथं एक एक्सपोर्ट करायचं बटन आहे मित्रांनो. ते केल्यानंतर इथं 4K quality इथं 60 राहू द्यायचं आहे, नंतर ॲज अ सेव्ह व्हिडिओ. तर मित्रांनो, व्हिडिओ सेव्ह होत आहे. तुम्ही अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो, व्हिडिओ सेव्ह. जेवढा मोठा व्हिडिओ तेवढा थोडासा टाईम लागतो मित्रांनो, पण तुम्ही बघू शकता व्हिडिओ तयार झाला. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं मित्रांनो, आम्ही व्हिडिओ शूट कसा केला, shortvideo शूट कसा केला, एडिटिंग कशी केली आणि मी अपलोड कशाप्रमाणे केला. तर मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा व्हिडिओ एडिट करू शकता, शूट करू शकता आणि अपलोड करू शकता. स्वतःचं चॅनल बनवा मित्रांनो, shortvideo करा, मोठे लॉंग व्हिडिओ करा, पण मित्रांनो चॅनलवर व्हिडिओ बनवा मित्रांनो. तुम्हाला एक सांगतो, इंस्टाग्रामवर फेमस, इंस्टाग्रामवर काहीच नाही मित्रांनो, फक्त आपण इंस्टाग्रामवर फेमस होऊ शकतो. यूट्यूबवर मित्रांनो, यूट्यूब एकदम सगळ्यात तुम्हाला सांगतो एकदम एकदम आपण विचार करू शकत नाही ह्या लेवलचं यूट्यूब आहे मित्रांनो. अख्खी लाईफ चेंज होईल मित्रांनो तुमची. यूट्यूब आणि फेसबुक दोन्ही ठिकाणाहून तुम्हाला पैसे मिळतात मित्रांनो. यूट्यूब आणि फेसबुक ह्या दोन्ही प्लॅटफॉर्मवर तुम्ही व्हिडिओ टाका मित्रांनो, नक्की तुम्ही यूट्यूबर व्हाल. तुम्ही एकदम भारी व्हिडिओ बनवा मित्रांनो, अशा प्रकारे व्हिडिओ बनवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही लोक म्हणतात ना व्हिडिओ shortvideo बनवतो एवढे एवढे, तर बघा मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ किती लांब आहे, किती याची लेंथ झाली हे तुम्ही बघा मित्रांनो, एवढा वेळ लागतो व्हिडिओ बनवायला. तर मित्रांनो काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा मित्रांनो. धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारे ह्या चॅनलवर आता इथून पुढे व्हिडिओ येतील मित्रांनो, आणि तुम्ही पूर्णपणे सपोर्ट करा मित्रांनो. मी तुम्हाला सर्व काही सांगेल. सगळं कळकळीची विनंती आहे, युट्यूबर तुम्ही व्हा मित्रांनो, युट्यूबर काम करा. धन्यवाद.